भगिनींवर चारित्र्य हनन करणाऱ्या आयोगाचं करायचं काय? अरे धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो.
काय खाल्लं? शेण खाल्लं, शेण खाल्लं. या आयोगाने काय खाल्लं? शेण खाल्लं, शेण खाल्लं. अरे राजीनामा द्या, राजीनामा द्या. अरे राजीनामा द्या, राजीनामा द्या.
राज्य महिला आयोग, राज्य महिला आयोग, राज्य महिला आयोग.
नमस्कार, मी अमित मुंडे, पुणे प्राईम न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे सध्या कलाकार कट्टा येथे आणि माझ्या पाठीमागे तुम्ही सध्या पाहू शकता की सर्वपक्षीय महिला आज आंदोलन करत आहेत. डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्महत्या प्रकरणी चौकशी व्हावी आणि ज्या महिला आयोग आहेत त्या महिला आयोगाच्या विरोधात यावेळी मोठ्या प्रमाणामध्ये घोषणाबाजी देखील करण्यात आलेली आहे. आणि आपण महिलांच्या हातात पाहू शकतो की वेगवेगळ्या बॅनर देखील इथे आपल्याला पाहायला मिळतात आणि मुख्य म्हणजे की मैं मेकअप करके खडी तो सबसे बडी अशा प्रकारच्या घोषणा देखील यावेळेस महिलांनी लावलेल्या आहेत. काही महिला आयोगाचे व्यंगचित्र देखील आपल्याला पाहायला मिळतात आणि एकंदरीतच मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रभरामधून देखील रोष व्यक्त केला जातो आणि या महिलांनी देखील वेगवेगळ्या प्रकारच्या घोषणा देखील दिलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. आणि एकंदरीतच या प्रकरणावरती आता महिला आयोगाने महिला आयोग ज्यावेळेस त्यांनी पत्रकार परिषद घेऊन यावेळेस डॉक्टर मुंडेंवरती त्यांनी आरोप केले, या संदर्भातच महिला आयोगांनी राजीनामा द्यावा अशी देखील मागणी यावेळेस या महिलांनी केलेली आहे. नेमकं यांनी काय मागणी केलेली आहे पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून.
ताई, तुम्ही आज जोडं मारो आंदोलन केलेलं आहे, नेमकी काय तुमची भूमिका आहे? तुम्ही दोघी एकाच पक्षात काम करताय तरी देखील.
मी पुन्हा सांगते, आम्ही दोघी एकाच पक्षामध्ये काम करतोय, परंतु त्यांना राज्यातील अत्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने महत्त्वाचं पद दिलं, राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा. राज्य महिला आयोग अध्यक्ष हा एक वेगळा स्वतंत्र विभाग आहे, त्याला स्वायत्त आहे. त्यांनी काय काम करायचं असतं आयोगाने? महिलांना सुरक्षा देणे, जिथे हा अन्याय घडेल तिथल्या पीडिताला, तिच्या पीडिताच्या घरच्यांना आधार देणे आणि तपास योग्य दिशेने चालला आहे की नाही याच्यावर निरीक्षण करणे. जर माझ्याच पक्षातली आहे आणि तिने गुन्हा केला म्हणून त्या गुन्ह्याच्या आज अख्ख्या महाराष्ट्रभर पडसाद पडलेले आहेत. त्यांच्यामुळे आमचा पक्ष बदनाम होत आहे, त्यांच्यामुळे आमचे नेते बदनाम होत आहेत. म्हणजे त्यांच्या त्या चुकीच्या वक्तव्याचा निषेध फक्त पक्षात आहात म्हणून करायचा नाही का? तर तसा अधिकार कुणालाही नाही की एका पक्षात ते चुकले म्हणून त्यांना माफी द्यायची. त्या महत्त्वाच्या पदावर राहून त्यांनी ती फार मोठी चूक केली, पीडिताचं चारित्र्य हनन केलेलं आहे, त्याच्यामुळे त्यांना त्या पदावर बसण्याचा अधिकार नाही. आता त्या माझ्या पक्षाच्या आहेत, त्या पक्षावर ज्या आयोगावर जर दुसरी व्यक्ती बसली असती तरी विरोध केला असता. ही कुठली लढाई जी आहे ही त्या पीडिताला न्याय देण्यासाठी आहे, तिच्या सन्मानाची आहे. का तिच्या आई घरच्यांनी मास्क लावून हे करायचं? म्हणजे एक स्त्री ही सगळ्याला फेस करत असताना तिचं जिवंतपणे मानसिक शोषण करायचं, मानसिक त्रास द्यायचा आणि मेल्यानंतर तुम्ही आम्ही जिचं ते काही मानसिक शोषण करणार ते बघत राहायचं. काय संदेश देणार आहोत आम्ही, काय संदेश देणार आहोत? आणि सगळ्यात महत्वाचं, ज्यावेळी मी पीडिताच्या आई वडिलांना भेटायला गेले होते त्यावेळी त्या माऊलीने 3 दिवस जेवली नव्हती. आज फक्त त्या आमच्या पक्षाच्या आहेत म्हणून त्या माऊलीने मला विचारलं की तिच्या भावाने विचारलं, तुमच्या लेकीचा अशी आत्महत्या झाली असती आणि जर तुमच्याच पक्षातल्या लोकांनी असं चारित्र्य हनन केलं असतं तर काय केलं असतं? काय उत्तर द्यायचं आम्ही, काय उत्तर द्यायचं आणि कोणत्या तोंडाने द्यायचं? जे काही आहे त्याचा तपास होणं गरजेचं आहे. त्यामुळे चाकणकर बाईंनी अत्यंत चुकीच्या पद्धतीने पीडिताचं चारित्र्य हनन केलेलं आहे. कोर्टामध्ये जे काय आहे ते सगळं समोर आलं असतं. यांना तपास अधिकारी आहेत, यांना पोलीस आहेत, यांना न्यायाधीश आहेत, परंतु त्यांनी ज्या पद्धतीने चारित्र्य हनन केलं त्याच्यामुळे सगळा रोष सरकारवर आला, आमच्या पक्षावर आला, आमच्या नेत्यांवर आला. परंतु मी तिथे जाऊन सांगितलं, तिथे आमचे माननीय अजितदादा यांनी त्या पीडिताच्या घरच्यांशी डायरेक्ट सांगितलेलं आहे, आयोगाच्या मताशी सहमत नाही. त्याच्यामुळे एका पक्षात एका घरात बहिणी बहिणी जावा जावा जरी असल्या, जी बेकायदेशीर कृत्य केलेलं आहे त्याला मी रुपाली पाटील ठोंबरे कधीही समर्थन करू शकत नाही आणि शांतही बसू शकत नाही.
खरं बघायला गेलं तर आम्ही त्यांच्या घराच्या बाहेर आंदोलन केलं की त्यांना जाग येण्यासाठी की तुम्ही काहीही कराल तर ते महाराष्ट्रातल्या महिला सहन करणार नाही, ती जाणीव करून देण्यासाठी आम्ही त्यांच्या कार्यालयाच्या बाहेर आंदोलन केलं. मात्र ते आंदोलन त्यांना इतकं जमलं, इतकं जिवारी लागलं की त्यांनी पोलिसांकरवे आमच्यावरती गुन्हे दाखल केले. कारण रुपाली चाकणकर यांची त्यांच्याच घराच्या बाहेर त्या आमच्या आंदोलनामुळे इज्जत गेली, फार त्यांच्या इज्जतीचा बुरदा पडला, यालाच चिडून त्यांनी आमच्यावरती गुन्हे दाखल केले. काही 8 महिन्यांपूर्वी उपसभापती असलेल्या नीलम गोऱ्हे यांच्या दारात सुद्धा आम्ही आंदोलन केलं होतं. मात्र नीलम गोऱ्हे यांनी आमच्यावर कोणतेही गुन्हे दाखल केले नाही. हा फरक आहे संघर्षाचा आणि हा फरक आहे लाली लिपस्टिक कंपनीतल्या डायरेक्टरचा. त्याच्यामुळेच रुपाली चाकणकर यांना बिलकुल अधिकार नाही आहे महिला आयोगावरती काम करण्याचा, कारण आतापर्यंतचा त्यांचा जो सुमार दर्जा आहे कामाचा ते पाहूनच आम्ही गेले कित्येक महिने त्यांच्या राजीनाम्याची मागणी करतोय. मात्र प्रदेश अध्यक्ष असलेले सुनील तटकरेंना प्रश्न आहे की सुनीलजी, तुमचा नेमका प्रॉब्लेम काय आहे? नेमकं तुमच्या त्या रुपाली चाकणकरकडे असं कोणतं शस्त्र आहे की ज्यामुळे तुम्ही तिचा राजीनामा घेत नाहीये? ते शस्त्र कोणतं आहे ते महाराष्ट्रातल्या माता भगिनींना कळू देत. कारण जर महाराष्ट्रातून इतका विरोध होतोय तरी सुनील तटकरे एक शब्द सुद्धा बोलायला तयार नाहीत. का बरं? हा प्रश्न महाराष्ट्राला पडलेला आहे, त्याचं उत्तर द्या. अजित पवारांनी तर त्यांची भूमिका स्पष्ट केलीच आहे की आम्ही रुपाली चाकणकरच्या म्हणण्याला सहमत नाही. मग सुनील तटकरे, तुम्ही पण तुमच्या गुफेतनं बाहेर या आणि उत्तर द्या.